पुरी मै माया गाद चक जीवन वरो कोरो का गाद चर बोवरा वाले रे मै माया गाद चक बोलो रे इस बसंत नगी उत्तर बंजारा जागनी दे लाई कासू तो गरी नींदे मा

અમારો સુરેશ બઉ સુધાર એક નંબર એ સમાજેરે બદલ પોણા ગાયું સમાજે દુસરે છે પણ આજે આપણે સમાજે वा वा खूप मोठो प्रधान्यता चू न कारण का हातो ज्याचे खावे मीठ त्याचे काम करावे मीठ जरूर जरूर आपण समाजामध्ये रच आपण काही गो वावरच रातन राहत वापर करत वाला सुंदर असो पोहडा बोलोनी शिवा बाहेर ना मेरो रामराव बापूर ना मेरो रामराव बापूर ना मेरो आज आजही वा आज केर केर फोटूर पूजा करत जो कोण तीनच देव तोर घरे कोणच कुणाच

તો વિનવણી કરે છે એ સેવા ભાયા રામરાવ બાપુ ની એકવા હો અને હોટો મેલ તો હું ભૂલો ભટકો સમાજ જો કોણ કઈ કો કદી તરી જાગે પર આવ

देखो जो आए पतिव्रता तीजी चाले देवावरी सता सत्ता भाई, भाई मन क्या आनी मन क्या रो जत एक कीरो कार्य र वो वते कई वे तो र जको अन दोई जणा रो जर मतरो जर एक एक जर वेगो तो हा घर गोकुल जाओ गोकुल पण जाओ छे हनुश्या माता रे घर जको कई को तीन देव परमविष्णू महेश आहे आणि ब्रमविष्णू महेश आहे आणि ब्रह्मिष्णू महेश आता जो कोण काही कोण सारो सत्वहारण करेच आणि सत्व हरण करायचारो जो कोण काही परमदेव तिने ने भी वाट लगायच वाटा वाट लगा ते बरोबर जो कोण को खो आलग निरंजन करतानी ठोक देण्याचं आणि ठोके नंतर जो कोण काही खो धावाच रे धावा रोज કરે આળે આળી દા

हव कतीतरी जकोळ काय को तमे ती श्रेष्ठ वाह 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 जनक हा माता कचे वाह माता तमाती श्रेष्ठ तमाती श्रेष्ठच लागो वाह वाह मालिक निरंजन ठोकदीनो नारायण नारायण केतो बराबर चलो गो लागो हा जना जो कोण काय को साळ कुटरी ती साळ कुटतो कुटतो छोटा अदर रे कोक लागो याडीरो रो वाह वाह ह भिक्षा देईन

તારો સત્વહરણ વેની તો ખાવા જા હા ને તો ખાયવાલે ચીચા હમ જર ભૂખે જર ચલેગે હા તો તારો સત્વહરણ વેગો આનું સમજલ તારો સત્વહરણ વેગો વેગો કરતણી સમજલક લાગો પણ આનું શ્યા માતાકી પાચી પ્રકાર છत्तीस ભોજન મળાવું છું ભગવાન વાહ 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 ય ભોજનને ખાઓ હા ઉ ભોજન ખાયવા હા છેની છેનીક લાગો હા હા પણ આનું શ્યા માતાક હકમારી આંતરૃશિનાય

चाले हमारे घरे नानी रे दावा करो तरे दावा करो जय एसी करे वाले नानी रे दावा करो जय वाला बाबा ये हरी बारी बारी रखले अची प्रकारे छत्तीस भोजन कायवाळ छेनी हां हां जणा काकरी रो भोजन मांगे हाओ जणा जको मालिकर आज्ञा लीदी वाह वाह मालिकर आज्ञा लीदी भगवान हा। ए तीन देळे परमेश्वरा होय तीन देवाज कलागो हां नी अन तीन जोगी आयच काकरी रो भोजन मांगरे छे ई खरा खराती विष हां सत्वहारी तो हाम घरेन जावचा अन वो जर घरेन जर चले हां तारो सत्वहारण वेगो अनु समजला तारो सत्वहारण वेगो अनु समजला कर अनु समजला लागो हां जलाक Para oh. suaram jokol kayak oh. gue, yang antar usia ini lagu, suara kelagu, oh. oh. jatuh keris, jokohutar oh. punu bejai. Antar usia nu kete perubahan jokol keiko gue, oh. danielu ya nu saya mata naik, ah. eh, pegawai roh namuli di mundingan, bejada berawa oh. karena nira.

काकरी रो भोजन खावा नहीं कला घाव तमस तो क्या लागो काकरी रो भोजन मलाऊ चु आ बड़ा हम खावा चक्कर तनी का कहा कोनी खा अब आप वा वा। कोनी ये उड़ी ती साल पेरती जो अन वो उड़ी जो कोण वरपती ती आजो अन वो रोज़ जर चावल बड़ा ती तो खाऊँ चा तो खाऊँ चा नहीं तो खाए वाला चीनी खाए वाल धने क्या लो यानुसाय हमारा ना

I don't like it

घोकळी मा 31 चावळ बळाई आणि चावळ बळा ताळीन जको काही को हां तरी तिनी देवेन हाक मारी वा वा ह हवनी आणि हाक देवा बेसो जेवाले नाही हा नुसय हरी रे बोला दे नाही हाव कोणी करायाडी आसो मोजे देनी रे

जना और आज के लगे ही भोजन खावा निकला हुआ हो जना उ की बापू खाओ चो कई भोजन खावा चकला गो पर तू नंगी जर वेती जर विश वाड़न जर करती जर विश तो भोजन खावा चा नहीं तो खावा नहीं नहीं तो भोजन खाए वाले छे हम हमारे घरे चले हमारे घरे रा भावचा भावचा जरूर देव पावचा रे भावाचा जरूर देव पाव कळकळी आवळे भाव ओ भाव चावच जरूर देव ओ पा आवडी न भावे हरी नाम गेशी तुझी सर्व चिंता त्याशी आहे नको खेद करू कोण त्या गोष्टीचा पती लक्ष्मीचा जाणत असे हा झेरे बाईर पतीर जर छाया जर उम्मा व माते पर जर भिय तो तो मतो केरोचू मारा नानक्यास मुंडे थी हां वो बायने कदाच को को जे मुंडे बाई दी शब्द काढियानी हां ओ वे जावतो वो गढळाई वाला छे वा वा जो हओ वो जसो केरेचो सो करक लागो वा वा अंतरुषिकन चलीगी डळढळ रोहेन लगी अनुष्या माता देवा आत्रा कलागो लागो हा त्रास भोगरी चुक लागो म टाकरीर भोजन बनाई खादे कोणी होते ती जकोण काही खो चावळ पळे प्रकार छत्तीस भोजन बनाई खादे कोणी वही खादे कोणी हां एवढी ती साळ पेरती जो करण के हां हां ती वौढती वरपत वरपन लाती 20 हां तो उ खावाचा करण के वही पडाना की खादे कोणी वही खारे कोणी के लागो वा वा पण केरेज काय जर नंगी वेताणी जर भोजन जर पडाती जर 20 वा हं हां नीरवस्त्र वेताणी हां तो खावचा तो खावाचा तो खायवाळ छे ई केरेज के लागो अंतर वा वा आगे ती हासेन लगगो वा आपण तो कतरी रिसाव आवाज आवे वा हं हं तो पान रीसा कशेर महाराजा फराज सळे हां न गिळे न कई कई केदे वाळर लोग वा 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 को कई कई करेर छी चकलावो कई काळजी मत कर जो ये कमडालु मायरो पाणी लेजो अन कमडालु मायरो पाणी लेजा ताणी न तिनी पर छलक लागो तिनी बाळ बनजावच वंद नंगी वेताणी खराई काही हा हा अन्न खराई काही वंद वंद ध्याने माईनी ध्याने माई आईनी भावाचा आवाज भावाचा आवाज जरूर देवा बाळ

કેમું નારા મુરા ગોરે

आवरकलाको सत्वहरण करण आओ सत्वहरण करण आइछोई हा रेवाळ छे एक लागो वंदुनकज कलाको ब्रह्मईश्वर महेश हा ये जकोण को सोता डिले भई हा हा अभिमान भरा मेली वा वा पण यंदुन मालम छेनी यंदुर मालम जकोण एवडी बाळ वेमेलेच आनी एवडी जकोण अनुषयात हा पाळने महलारी जकोण हा हा मालम छेनी मालम छेनी हा वाचा जो